महाराष्ट्रात गणेशोत्सवाची आजपासून सुरुवात. ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं आगमन, तर घरोघरी भक्तिमय वातावरण. पुण्यातील दगडूशेठ गणपतीचं थाटात आगमन. रथातून दगडूशेठ बाप्पाची मिरवणूक. लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची गर्दी. राज्यभरात गणेशोत्सवाची धूम. मुंबईमध्ये लालबागचा राजा, गणेश गल्लीचा गणपती आणि चिंचपोकळीचा चिंतामणीची प्राणप्रतिष्ठा संपन्न. दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा. कोकणवासियांसाठी गणेशोत्सवामध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. लाडक्या बाप्पाचं गणेश मंडळांसह घरोघरी आगमन. उद्धव ठाकरे आज लालबागला जाणार. दुपारी 12 वाजता ठाकरे लालबागच्या राजाचं दर्शन घेणार. अर्थ खात्यासारखं नालायक खातं नाहीये. जळगावातील कार्यक्रमात गुलाबराव पाटलांचं वक्तव्य. अर्थ खात्याकडून फाईल निगेटिव्ह रिमार्क देऊन परत येत असतात, गुलाबराव पाटील यांचा अजित पवार यांच्यावर निशाणा. लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादावर शंभूराज देसाईंची नाराजी. जाहिरातीतून मुख्यमंत्री शब्द का वगळला जातोय, देसाईंचा राष्ट्रवादीला सवाल. लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचं काम यापुढे आपले सेवा केंद्रातून होणार नाही. नोंदणीचं काम आता अंगणवाडी सेविकांमार्फत केले जाणार, राज्य सरकारचा निर्णय. नाशिकमध्ये कोथिंबिरीनं रेकॉर्ड मोडला. कोथिंबिरीची एक जुडी 390 रुपयांना. पावसामुळे बाजारात आवक वाढली.